बंटी दादा बर्थडे गिफ्ट
झाला बड्डे.
झाला.
विशाल ते ना विशाल भाऊ.
चप्पल बी दिली, चप्पल बी दिली.
तिकडं
अय माझं लाडकं पिल्लू, लाज रे. हे काय आहे बुंद्रा बुंद्र्या मेंढराचं एक बनेल. हॅलो गाईज, आम्ही आलो डीमार्ट मध्ये आणि खूप भारी वातावरण इकडं.
चाललोय आता घरी.
आम्ही टी शर्ट शर्ट घेतले पाचशे रुपयाचं. मला घेऊ वाटाना, पण काय आता पैसे मागितले तर घ्यावं वाटा घेऊ वाटतंय.
पैसे मागितले.
त्याला म्हणलो मी, मला पाचशे दे, मी घेऊन घेतो.
सांगू का त्याच्यात?
ह्यो आमच्या संग नाही, ह्यो हे कोण आहे काय माहित, असे मूर्ख नालायक आमच्या संग.
सांगू किती बाहेर आला देव. पाचशे रुपये मागितले, वाटण नाही आता.
इकडे
तर तिथं ओव्हर साईज वाले टी शर्ट बघायला चाल.
हे पोरगं लय फेमस होणार आहे पटकन. तर सातशे रुपये आठशे रुपयाला आहे. सौरू घेऊ शकतो.
डिस्काउंट.
सौरूकडं लय मोठा पैसा आहे, घरात कोट्या भरेल कोट्या.
हम्म बापा अंबानी. अरे काय,
ते विशाल पळून गेले यार. ते सौर्य कसा गपगप शिरा वरण भात आहे.
वर
सौर्याची ती हिंदी ना भैया, ती कुठं भेटणारच नाही तुला या दुनियात, माहिती आहे का? मग सौर्याची हिंदीच लागते फक्त मला. आहे ना सौर्य, इकडे पाय एकदा. हे नंबर बाहेर विषय तू किती मोज ना सौर्य, तू मोज बरं.
तीस तीस येणार. अरे हो, प्लॉटाचा माप घेऊन आला काय एवढं
अरे मला वाटलं निघत ते.
ब- लय घाण पोर.
लंबा?
किती पाय ना, एकतीस जाय रे.
बत्तीस बत्तीस.
बत्तीस म्हणे. अरे फिट कर, अठ्ठावीस असून तू तीस असं काहीतरी बत्तीस.
पोट दाबू का?
त्या पॅन्टीवरून घालून म्हणून लागला बत्तीस. अरे काही लाज वाटते की नाही याला? ते विशाल पळून गेले यार, बंद करायला लागेल.
अरे मला वाटलं नव नव्याण्णव.
Bye bye.